तारदाळच्या क्रीडा मैदानावर फुलवली जाते वृक्ष लागवड. वृक्षप्रेमींनी 3 वर्षात 400 झाडे लावण्याचा केला उपक्रम. यावर्षी 100 झाडे लावण्यासाठी युवकांचा मोठा सहभाग. कष्टाची तयारी आणि जिद्द अंगी असेल तर दगडालाही पाझर फुटतो असे म्हणतात. याप्रमाणे तारदाळ तालुका हातकणंगले येथील वृक्षप्रेमींनी तारदाळच्या क्रीडा माळरानावर जिद्द व चिकाटीच्या जोरावरच ओसाड माळरानाला पाझर फोडला आहे. जिथं कुसळाशिवाय काही दिसत नव्हतं त्या ओसाड माळरानावर आज अनेक हिरवाई नांदताना पाहायला मिळत आहे. तर शेकडो झाडे लावण्याचा मानस मॉर्निंग वॉक, फुटबॉल प्रेमी व TPL ग्रुपकडून करण्यात आला आहे. तारदाळ येथील ठाकरेनगर परिसरात छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण मैदान असून या मैदानावर गेल्या अनेक वर्षापासून क्रिकेट स्पर्धा, फुटबॉल स्पर्धा यासह अनेक सामने भरविले जातात. तर अनेक युवक व्यायाम करण्यासाठी या मैदानाचा उपयोग करीत आहेत. मात्र ओसाड माळरानमुळे पाण्यासह क्रीडाप्रेमींना बसण्याची जागा नसल्याने क्रीडाप्रेमीमधून नाराजी दिसून येत होती. वृक्षप्रेमींनी एकत्रित येत या माळरानावर गेल्या 3 वर्षात 400 झाडे लावून ती जगवली आहेत. तर या पावसाळ्यात 100 झाडे लावण्यासाठी तरुणाई पुढे सरसावत आहे. सुरुवातीच्या काळात घागरीने पाणी आणून वृक्ष जोपासले जात होते. याची दखल घेत अनेक दानशूर व्यक्तींनी स्वखर्चातून कूपनलिका मारून पाण्याची सोय करून दिली. तसेच तारदाळ ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून प्रत्येक झाडास नळ कनेक्शन देण्याचे काम केल्याने वृक्ष लागवड करण्यास मदत मिळाली. तर गत 5 वर्षापासून या क्रीडा माळरानावर अनेक युवकांनी जिद्द व चिकाटीच्या जोरावर हिरवाई फुलवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आहेत. त्यामुळेच आज या माळरानाला सोनेरी दिवस पाहावयास मिळत असल्याने क्रीडाप्रेमी व नागरिकातून समाधान व्यक्त होत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.